महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय तसेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नामदार श्री योगेश कदम यांच्या शिफारसीने व पाठपुराव्याने मंडणगड तालुक्यातील मंजूर झालेले मौजे पालघर गाव अंतर्गत रस्त्याचा भूमिपूजन सोहळा शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख श्री प्रतापजी घोसाळकर यांचे शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी दापोली महिला विधानसभा समन्वयक सौ अस्मिताताई केंद्रे, महिला तालुका संघटिका सौ अमिताताई शिंदे, शिवसेना विभाग प्रमुख श्री दीपकजी मालुसरे, माजी उपविभाग प्रमुख श्री गजानन तांबुटकर, सचिव श्री सिद्धेश देशपांडे, स्थानिक सरपंच व ग्रामस्थ महिला मंडळ उपस्थित होते.